ते डिझाईन बघून असं वाटतं की सगळंच घ्यावं, <laughs> सगळंच घ्यावं वाटतं, पण आता काय करू. हे लय महाग जाईल का हे वाला?
नाही, वजन नाही, वजन तेवढंच आहे.
मोठं आहे ना त्याचं?
3 ग्राम 340 25,300.
तेवढंच आहे का? 800 बोल रहा है,
निकाले क्या नहीं? 800 रुपये सरकारी में निकालेंगे फिर.
हाँ,
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर बघा, आता मी आलेली आहे सोन्याच्या दुकानामध्ये, थोडीशी खरेदी करावं म्हटलं. तर माझी खरेदी अशी एकखट्टी पैसे आल्यावरती अशी नसते खरेदी, कारण एकखट्टी पैसे आल्यानंतर ते आपण कशात तरी गुंतवत असतो. पण मी आहे ना, मला काय घ्यायचं असेल तर मी ते पहिल्यांदा साठवत असते आणि त्याच्यानंतर मग घेत असते. खूप दिवस झालं मला हे घ्यायचं होतं. इयरिंग्ज मी बघत आहेत, आता कानातले इयरिंग्ज बघते, तर त्याची डिझाईन वगैरे बघत आहे. तर आता सोन्याचा भाव जरा कमी झालेला आहे. तुम्ही मागच्या काही दिवसामध्ये बघितलं ना, सोन्याचा भाव एवढा होता की नाही त्याला काय हेच नाही, म्हणजे 70 ते 75 हजारापर्यंत सोनं गेलं होतं.
3, 4, 5, 6, 7, 8, 9.
मोबाइल ऐसे क्यों लगा के रखे? कौन लगाए?
क्या पता, मेरे को क्या पता.
वीडियो लगा वीडियो.
देखने के लिए वो कान का ना.
5, 6, 7.
ब्लॉग बनाती हूँ ना मैं, इसलिए.
वैसे कहीं के लिए फुल ऐसी ये अच्छे है ना ये.
कौन सा?
ये वाले. हाँ, ये भी अच्छा है. हाँ, मैं भी वही बोल रही हूँ.
कितना महीने का भर रहे हैं अभी आप?
ये देखो.
कितने ग्राम के?
पावती है ना मेरे पास, ये जूनी पावती है.
हाँ, वो तो मालूम है.
अच्छे दिख रहा है. मेरे भाव के भी ऐसे
अभी कितना अभी कितना 13 महीने का भरा हुआ है.
हाँ.
अभी कितना महीने का भरा है?
देखो कितना हुआ इसमें, देखो.
हाँ.
पैसा ना.
2-3 बना के.
टोटल बताओ पूरा.
कैसा नहीं है डिजाइन.
अमाउंट मत बताओ, ब्याज बताओ पूरी.
हाँ, खाली ब्याज.
हाँ.
छोटा है.
कितने कभी से रखा है वो देखो पहले, फिर उसमें से कट कर देना उतना और फिर बाकी का बताओ.
2022 में रखा हुआ.
हाँ.
फरवरी 2022.
हाँ, इसमें लिखा हुआ ना फरवरी 2022.
छोटे हैं, बहुत छोटे हैं.
22 नहीं, 23 है.
22.
कान के
23 तारीख इधर देखो, आपने ही लिखा हुआ है.
ये देखो ना.
ये देखो.
हाँ, फेस के लिए छोटा.
ये देखो.
तर सोन्याच्या दुकानामध्ये गेले आणि ना त्यानंतर माझ्यानंतर काही 2-3 बायका आल्या आणि त्या ना माझी आणि त्यांची ओळखसुद्धा नव्हती, तरी त्या मला मदत करायला लागलेल्या. त्यांची आणि माझी ओळख नसतानासुद्धा त्या मला मदत करत होत्या की कोणतं छान आहे, कोणतं नाही छान, कोणतं बघायला पाहिजे, हे छान आहे, ते छान आहे, असं मला सांगत होत्या की मला छान वाटत होतं ते नाही का कोण म्हणजे. आणि त्या आल्या होत्या, हार बनवायला आल्या होत्या, दागिने त्यांचे खूप जास्त बनवायचे होते आणि तरी पण त्यांचं ते सोडून मला ते मदत करत होत्या, नाही हे घ्या, हे छान आहे, हे डिझाईन छान आहे, असं तसं. म्हणजे बायकांची आवड निवड हे दोन गोष्टीवरती जास्त मिळते जुळते, ती म्हणजे दागिने आणि सोनं आणि साडी, ह्या दोन गोष्टीवरती. मग त्या कुठल्या पण असू द्या, कोणी ओळखत जरी नसलं ना तरी त्या एकमेकींबद्दल म्हणजे हे असतं, बोलतात असं तसं एकदम मैत्रिणी असल्यासारखं, बरोबर का नाही? तर आता माझं घेणं चाललंच होतं आणि मला काय ना पसंतच नव्हतं पडत की मी काय घेऊ काय घेऊ. आणि जास्त पसंत पडायचं ते जास्त महाग होतं आणि जे कमी वाटत होतं ते म्हणजे असं जास्तच हलकं आणि जास्त पातळ असं वाटत होतं. त्याच्यामुळे माझं चाललं होतं की मी काय घेऊ काय घेऊ. तर आज खूप दिवसानंतर मी आलेली आहे सोनाराच्या दुकानामध्ये थोडीफार खरेदी करण्यासाठी. म्हटलं थोडेफार पैसे जे आहेत ते साठवलेले ते थोडेसे गुंतवावे या हेतूने आले होते.
10,880. हो गया, पहले ये क्या है उस वाला? हाँ, ठीक है, 640 बराबर, 640 इंटू 17 महीने, 10,880.
दो.
क्या दूँ? 3 टका जीएसटी जाएगा, 10.
तर यातून मी तुम्हाला डिझाईन वगैरे दाखवते. छान छान अशा डिझाईन आहेत, छान वाटतात, छोट्या आहेत, काही काही जास्त मोठ्या वाटतात कानाला, पण त्या मोठ्या कसं कसं कधी कधी असं वाटतं ना की मोठं जास्त घ्यावं, पण त्याला पैसे पण तेवढेच लागत असतात मोठे जर घ्यायचं म्हटलं तरी, आणि छोटं घेतलं ते कानाला व्यवस्थित येत नाही. तर आता मी तुम्हाला डिझाईन वगैरे दाखवते ह्याच्यातल्या, कशी छान छान आहेत त्या, तुम्ही बघू शकता कशा डिझाईन आहेत त्या. तर त्याच्यामुळे मी कन्फ्यूज झाले, हे घेऊ का ते घेऊ, काही कळत नाही आहे मला की कोणतं घेऊ ते.
मार देता हूँ.
ये कट करके वजन करो गले का खाली.
मैं आपको फायदे की बोल रहा हूँ.
गले का वजन करो, सिर्फ गले का.
3 ग्राम 120.
धागा कट करने का?
हाँ, वजन करो ना.
23,700.
ये काटो.
हाँ, वैसा नहीं जमता.
एक मिनट रखूंगी इधर ही, एक मिनट में आई मैं.
पातळ नाही दिसत, मोठं.
तुम नहीं समझ में आता.
एक आहे ना सगळं जो अगोदर बघितलं ना तेच घ्या.
इसमें भी 400.
तर 2-4 दिवसापासून ना एक बातमी सारखी टीव्हीवर यायची, ती म्हणजे ना सोनं कमी झालं आहे, सोनं कमी झालं आहे आणि ज्यांना घ्यायचं आहे ते घेऊ शकतात, खूप मोठी इन्व्हेस्टमेंट करू शकतात आणि खूप जास्त घट पडलेली आहे आणि त्याच्यानंतर मग सोन्याचे भाव हे लाखोपर्यंत जाणार आहेत, लाखापर्यंत जाणार आहेत, लाख पार करणार आहेत. तर आत्ता जर तुम्ही सोनं करणार असाल तर तुम्ही खूप फायदेशीर असाल. तर ह्या मोबाईलवरती पण बातम्या येत होत्या आणि टीव्हीवरती सुद्धा बातम्या यायच्या. तर मी म्हटलं की आता थोडेसे आपले पैसे आहेत तर मग चला करून टाकूया, कारण कुठे ना कुठे सोन्याची जर आपण खरेदी केली तर ते वेस्ट जात नाही, ते आपलं एक गुंतवणूकसारखंच होतं. कधी आपल्याला ते मोडायचं असलं तर ते आपले पैसे जास्त येऊ शकतात त्याचे. तर त्याच्यामुळं म्हटलं की चला आता आपण करूया. तर जेव्हा मी दुकानामध्ये गेले आणि त्यांना सांगितलं की आता मला सोन्याची खरेदी करायची, तुम्ही कसा भाव लावला, कसा काय ते, तर तोपर्यंत तो म्हटला नाही, सोन्याचे भाव तर 2 दिवस झाले परत चढलेले आहेत, फक्त 1-2 दिवसासाठीच ते उतरलेले होते आणि परत हाय तसेच झालेले, म्हणजे वाढलेले आहेत. आणि म्हणजे ते लोक कसे वाढले, जेव्हा मी त्याला 2-3 दिवसापासून फोन करत होते किंवा मेसेज करत होते की सोन्याचा भाव आता कसा आहे, पण त्यांनी मला सांगितलंच नाही. जेव्हा ते कमी होतं ना तेव्हा मला सांगितलंच नाही की सोन्याचा भाव कमी झाला. आणि मग मी डायरेक्टच गेले की आता म्हटलं की जावं आता, हे नको करायला, नाही तर मग परत सोन्याचा भाव परत वाढेल, म्हणून मग गेले मी. तर तोपर्यंत सोन्याचा भाव वाढला होता. नाही म्हणले आता वाढलेला आहे सोन्याचा भाव, आता ते फक्त 2-3 दिवसासाठीच होतं ना, आता ते कधी कमी होईल आणि कधी नाही सांगू शकत नाही, किंवा मग कधी वाढेल, कितपर्यंत जाईल हे सुद्धा सांगू शकत नाही. मग असंच तर असतं सोन्याचं जर खरेदी करायला गेलं तर ते भाव फक्त फक्त आणि फक्त 2,000ंनी उतरलेला फक्त. आणि टीव्हीला बातमीमध्ये सांगत होते की 5,000ंनी उतरला, एवढे एवढे उतरले, तेवढे तेवढे उतरले, म्हणून मी गेले होते. खरं तर म्हटलं की आता आपलं थोडीफार इन्व्हेस्टमेंट होईल आणि जर जास्तच भाव वाढले तर आपलं तेवढेच पैसे जास्त होतील, ह्या हेतूने मी गेले होते. तर आता चला मी कानातले वगैरे मला पसंत पडलेले आहेत, तर मी आता ते हे करायला लागलेले आहे की त्याची प्राईस किती काय असं तसं, आणि जे आवडले ते मी ठेवलेले आहेत बाजूला, असे 2-3 मी बाजूला ठेवले होते. तर त्यातूनच मी एखादं चॉईस केलेलं आहे, त्याची किंमत आता आम्हाला ठरवायची आहे. पैसे पेड झाले की ते कानातले आपले होणार आहेत. पण बघा ना, एवढूशा कानातल्याचे एवढे एवढे पैसे म्हणजे काय उपयोग आहे का, आपण एवढे दिवस साठवून आणि खरं तर त्याचा नंतर उपयोगच होणार आहे. पण मला माझ्या या सवयीचा खूप अभिमान वाटतो की मला ना पैसे जास्त खर्चू वाटत नाहीत आणि ते साठवावे वाटतात आणि त्याचं काहीतरी गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करावी वाटते, हे मला तरी खूप छान वाटतं. मी त्याचा 1 रुपयासुद्धा खात नाही कधी, जीवाला कधी खाणार नाही, पण ते साठवून ठेवणार. आणि ही सवय जी आहे ती माझ्या मम्मीकडून मला मिळालेली आहे. ती पण असं थोडं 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 पैसे साठवून साठवून ती तिच्याकडे जे तुम्ही दागिने बघितले ते थोडे थोडे पैसे साठवूनच केलेले आहेत तिने स्वतःने, आणि त्याच्यामुळे तीच सवय मला लागलेली आहे. आणि मला खूप भारी वाटतं की माझ्या मम्मीची सवय जी आहे ती मला लागलेली आहे. कुठेतरी इन्व्हेस्टमेंट करायचा आणि भविष्याचा विचार करायचा आणि सोनं कधीही वाया जात नाही, कधीही वाया जात नाही, त्याचा आपल्याला परतफेड ही नंतर नंतर दुप्पटपर्यंत मिळतेच. तर माझ्या लग्नाच्या टायमाला सोनं 30,000वर होतं आणि आता 10-11 वर्षातच त्याचा भाव जो आहे दुप्पट, दीडपट, दुप्पट अडीचपट वाढलेला आहे, है की नाही, बरोबर. तर खूप जास्त सोन्याला महत्त्व येतं पुढे जाऊन भविष्यामध्ये. त्याच्यामुळं कधीही सोन्यामध्ये गुंतवणूक करणं किती पण म्हणजे खूपच फायदेशीर असतं. जमिनीमध्ये म्हणा, सोन्यामध्ये म्हणा, फ्लॅटमध्ये म्हणा, ह्या गोष्टी मला करायला खूप आवडतात. त्यातल्या त्यात सोनं थोडं थोडे थोडे जरी पैसे साठले आणि कळलं की सोन्याचा भाव आता कमी झाला की लगेच मी जाऊन ते गुंतवून येते. हे मला खूप छान प्रकारे जमतं. तर फायनली खूप दिवसापासूनची इच्छा माझी पूर्ण झालेली आहे. ते मला घ्यायचंच होतं कानातलं ना, आता मी ते घेतलेलंच आहे. आणि मी कानातलं कसं घेतलेलं आहे, कोणती डिझाईन आहे, कितीपर्यंत मला कानातलं गेलं, हे नक्की तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नक्की पुढचा व्हिडिओ बघा.